आषाढी एकादशी निमित्त सातपुडा कॉन्व्हेंट जळगाव जामोदच्या चिमुकल्यांची जळगाव नगरीतून काढले विठू माऊलींची पालखी. अवघे गरजे पंढरपूर, चालला हरिनामाचा गजर, जळगाव नगरीत अवतरली पंढरी. सातपुडा कॉन्व्हेंट जळगाव जामोदच्या चिमुकल्यांची जळगाव नगरीतून विठू माऊलीची पालखी निघाली. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला तहसील ऑफिसपासून दुर्गा चौक, चौबारा चौक, मानाजी चौक ते भाजी बाजार, राठी जिनिंगपर्यंत पालखीतील चिमुकले विठुरायाचा जप करीत टाळ मृदुंगांसह भक्तिमय वातावरणात नाचत होती. उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर जळगावच्या तहसीलदार शीतल सोलाड यांच्या हस्ते विठू माऊलींच्या प्रतिमेचे विधिवत पूजन झाले. तसेच यावेळी संस्थेचे इंगळे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कृष्णाराव इंगळे, उपाध्यक्ष प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, सचिव डॉक्टर शेषराव भोपळे, संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, सहसचिव रामदास वाकेकर, हुसेन डायमंड, व्यापारी संघटनेचे अजय वानखडे, तुकाराम काळपांडे यांची उपस्थिती होती. विधिवत पूजन झाल्यानंतर तहसील ऑफिस, दुर्गा चौक, चौबारा, भाजी बाजार येथे रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळा हा डोळ्याचे पारणे फेडणारा होता. यावेळी चिमुकले टाळ मृदुंगांसह विठू माऊलीच्या रूपात जयघोष करीत होते. यावेळी अश्वावर आसनस्थ झालेला विठुराया रिंगण सोहळ्याला प्रदक्षिणा घालताना जणू पंढरी अवतरली आणि पंढरीचा स्वरूप या जळगाव नगरीला प्राप्त झाले, असे मनोहरी दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होते. पालखी मार्गस्थ होत असताना काँग्रेस तालुका अविनाश उमरकर, शहर अध्यक्ष अर्जुन घोलप, महेंद्र बोडके, मनोज राठी, सुरेश उनटकट, जयेश पलन, सचिव वारुकार, शरद जाधव, दिवेश कोठाडिया यांनी पण विधिवत पांडुरंगांचे पूजन केले. यावेळी चिमुकल्यांची वेशभूषा तसेच टाळ मृदुंगांसह जयघोष करणारे गीते, त्यांनी म्हटलेले अभंग हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. भाविकांनी कोणी पाण्याची तर कोणी चॉकलेटची तर कोणी फराळाची व्यवस्था केली होती, तर जागोजागी विठू माऊलीचे पूजन करीत दर्शन घेत होते. सरते शेवटी रात्री जिनिंगमध्ये चिमुकल्यांनी फराळ देऊन चॉकलेट वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य संतोष बकाल, निकडे सर व त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी अपार मेहनत घेतली. यावेळी सर्व प्राध्यापक वृंद, सातपुडा कॉन्व्हेंट यांचे सहकार्य लाभले.